गणेशोत्सवात देशात 24 हजार कोटींची उलाढाल झाल्याची माहिती आता समोर आली. मुंबई पुण्यातील गणेश मंडळांचे खर्चाचं बजेट कोटींवर गेलंय. कलावंत, छोट्या व्यावसायिकांना यामुळे मोठा फायदा झालाय. गणेशोत्सवातील खरेदीनं बाजारातील मंदी तोटाही भरून काढलाय. असोचेम संघटनेकडून अर्थशास्त्रज्ञांनी या संदर्भातली पुष्टी केली आहे. तर गणेशोत्सवादरम्यान बाजाराला बूस्ट मिळाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर यंदा गणेशोत्सवाच्या काळात देशात 24 हजार कोटींची उलाढाल झाल्याची माहिती आता समोर आली आहे. मुंबई पुण्यातील गणेश मंडळांचं खर्चाचं बजेट हे कोटींवर गेल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे कलावंत असतील किंवा छोटे व्यावसायिक असतील यांना या गणेशोत्सवाच्या काळात मोठा फायदा झाल्याचं देखील सध्या पाहायला मिळालंय. कारण गणेशोत्सवातील खरेदीनं बाजारातील मंदी आणि तोटा देखील आता भरून काढलाय. असोचेम संघटनेसह अर्थशास्त्रज्ञांनी या संदर्भातल्या माहितीची पुष्टी केली आहे. त्यामुळे गणेशोत्सवादरम्यान बाजाराला बूस्ट मिळाल्याचं सध्या पाहायला मिळालंय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.